नमस्कार, मी अंजली ब्लाऊज क्लासमध्ये सर्व मैत्रिणींचे स्वागत करते. आज मी तुम्हाला प्रिन्सेस ब्लाऊजची शिलाई दाखवणार आहे. तर या ठिकाणी बघा, ब्लाऊज आणि अस्तर घेतलेला आहे आणि ही पेपर कटिंग मागील व्हिडिओमध्ये 36 छातीच्या प्रिन्सेस ब्लाऊजची मी पेपर कटिंग दाखवलेली आहे. ज्यांनी कोणी पाहिली नाही त्यांनी बघून घ्या. आता या ठिकाणी जी कटिंग केलेले प्रत्येक पार्ट मी ही बाही आहे, तर खांद्याकडे चुन्या आहेत किंवा याला कोंबडी बाहीसुद्धा म्हणतात. प्रत्येकजण ज्या त्या आवडीप्रमाणे या बाहीला नाव ठेवलेलं आहे. आता या ठिकाणी बघा, बाहीची कशी कटिंग केलेली आहे सविस्तर माहिती पेपर कटिंगमध्ये दिलेली आहे. तर या ठिकाणी बघा, सर्व पार्ट ठेवून मी आखून घेते. आता बाही आपली बाही उंची जास्त आहे म्हणून पहिले आधी मी बाही ठेवते, त्यानंतर मागील भाग असे आपल्याला पुढील व मागील भाग ठेवून आखून घ्यायचे आणि कटिंग करायची. तर पार्टसुद्धा व्यवस्थित या ठिकाणी काही असं नाही की हा तिरकस ठेवला पाहिजे किंवा सरळ, तुम्हाला जसं सोयीनुसार तुम्ही अस्तरवरती ठेवून आखून घ्यायचं. हुकलुकच्या पट्टीच्या साईडला जर तुम्ही पेपर कटिंगमध्ये जर मार्जिन घेतली नसेल तर आखताना बरोबर मार्जिन घेऊनच कटिंग करा, पुढील किंवा मागील भागचा हुकचा असेल त्यानुसार. आता प्रत्येक पार्ट मी ह्या ठिकाणी कटिंग करून घेते आणि या ठिकाणी बघा तुम्ही पाहता जशी मार्किंग केली त्यानुसार मी कटिंग करते, एक्स्ट्राची मार्जिन ठेवत नाही. आपण जी कटिंग करतो तो शिलाई मार्जिन सहितच करत असतो आणि कुठलीही अडचण येत नाही, ब्लाऊज परफेक्ट बसतो. आत्तापर्यंत जे तुम्ही शिलाईचे व्हिडिओ पाहिलेले आहेत, पेपर कटिंगचे व्हिडिओ पाहिले असतील तर तुमच्या लक्षात येईलच. तर प्रत्येक ब्लाऊज हा परफेक्ट बसतो. तर या ठिकाणी अस्तर कटिंग केलेलं आहे. आता मेन ब्लाऊजवरती हे अस्तर कटिंग केलेलं आहे ते ठेवायचं आणि कटिंग करून घ्यायचं. तर सगळे पार्ट बघा ठेवून घेते आणि कटिंग करून घेणार. बाही उंची जास्त असेल तर आधी आपल्याला बाही ठेवायची असते, मागील भाग ठेवायचा, पुढील भाग हा आपण ॲडजस्ट करू शकतो. बाही आणि मागील भाग व्यवस्थित आपल्याला बसला पाहिजे. पुढील भागाला आपण आहे त्या राहिलेल्या कपड्यामध्ये आपण ठेवून कटिंग करून घेतो, मग ती कोणत्याही प्रकारचा ब्लाऊज असू द्या. तर हे आता मी कटिंग करून घेते. तर या ठिकाणी मी कटिंग करून घेतलेले आहे. हुकलुकच्या पट्टीसाठी आपण सुद्धा मी कटिंग करून घेतले उरलेल्या कपड्यांमध्ये. आणि या ठिकाणी लगेच शिवणार असाल तर लगेच शिवून घ्यायचं, नाही तर व्यवस्थित हे कटिंग ठेवायची.
आता मी शिवायला सुरुवात करते. हे कटिंग केलेली कात्र जे आहे कपडा आपला एक्स्ट्राचा तो साईडला ठेवू, कारण की पूर्ण ब्लाऊज होईपर्यंत उरलेला जो कपडा असतो तो ठेवायचा असतो. आणि ही गळपट्टीसुद्धा तिरकस कपड्यामध्ये कापलेली आहे. हुकलुकची पट्टी काढली. आता प्रत्येक पार्ट आता अस्तर कसं जोडायचं बघा. अस्तर जोडण्याच्या बऱ्याच पद्धती आहेत, त्यातली ही एक. सगळे पार्ट आधी बघून घ्यायचे. सर्वप्रथम आपण पुढील भाग करतो, म्हणजे आपला ब्लाऊज लवकर तयार होतो. कमीत कमी वेळात आपला अस्तर ब्लाऊजची शिलाई झाली पाहिजे याची काळजी घ्यायची. आता कुठलाही पार्ट घेतला तर दोन साईडचे दोन भाग असतात, तर ते समोरासमोर ठेवायचे आणि शिलाई करायची. शिलाई करताना पण बघा पाव इंच अंतरावरती कपडा ठेवून आपल्याला शिलाई करायची आहे. एक्स्ट्राचा कपडा हा नंतर पूर्ण अस्तर जोडून झाल्यानंतर कट करून घ्यायचा. पण एकसारखं आतून सुद्धा आपला ब्लाऊज जेवढा वरून फिनिशिंगमध्ये असला पाहिजे तेवढाच आतून सुद्धा असला पाहिजे. त्यामुळे काय करायचं, पाव इंच अंतरावरती शिलाई करायची, म्हणजे अस्तर जोडून घ्यायचं. ब्लाऊज शिवताना सुद्धा एकमेकांवरती शिलाई आली पाहिजे याची काळजी घ्यायची असते. आता हा मागील भाग तर मी डायरेक्ट आतील कपड्यांवरती अस्तर ठेवून मी साईडनी शिलाई करून घेते, कारण कमरपट्टीच्या ठिकाणी सुद्धा आपण पलटवू शकतो, पण मी या ठिकाणी न पलटवता मी या ठिकाणी कमरपट्टी लावणार आहे. आणि गळ्याला सुद्धा शिलाई करून घेतली, कारण की आपल्याला गळपट्टी लावायची. मग तुम्ही हात शिलाई करू शकता किंवा गोट करू शकता. तर आता ह्या बाहीला बघा, याच ठिकाणी फक्त सरळ कपड्यावरती मी अस्तर ठेवून आतल्या साईडला पलटवणार आहे. तर खालच्या साईडला सुद्धा पाव इंच अंतरावरती शिलाई घ्यायची. त्यानंतर आपल्याला दापटीप द्यायची. दापटीप देणं कंपल्सरी आहे. जे दंड घेराला जे आपलं बाही येते तर तिथं फिनिशिंग छान दिसते. परत खालच्या साईडला एकतर कडेला एकदम तुम्ही शिलाई मारा, नाहीतर पाव इंच अंतरावरती सुद्धा मारू शकतात, पण दोन्ही बाहीची शिलाई एकसारखी आली पाहिजे. आणि आता कडेने आपल्याला पाव इंच अंतरावरती शिलाई करून घ्यायची. त्याचबरोबर डाव्या हाताने कपडा प्लेन करत राहायचं, आतल्या साईडला फुगा येणार नाही, कुठेही चुन्या येणार नाही याची काळजी घ्यायची. तर या ठिकाणी बघा परत मोजून घ्यायचं. आता आपल्याला याच्यावरती चुन्या घ्यायच्या आहेत खांद्याकडे. तर आपण किती घेतलेलं होतं, बाही उंचीपेक्षा 5.5 इंच जास्त घेतलं, निम्म्यापासून वरती आपण वाढवलेलं आहे. तर जिथून आपण वाढवलं तिथून आपण ह्या ठिकाणी चुन्या घेणार आहे. तर चुन्या ह्या वरचा जो आपला मेन उंचीचा पॉइंट आहे तिथं आपल्याला तिथपर्यंत चुन्या आल्या पाहिजे. तर चुन्या हे एकसारख्या, मग तुम्ही अर्धा इंच कपडा पकडून तुम्ही बरोबर अशा चुन्या घेऊ शकतात. मग तुमच्या चुन्या ह्या 5 येतील, 6 येतील, तुम्ही चुन्याचं अंतर किती असेल तर या ठिकाणी बघा समोरासमोर चुन्या येऊ देते. तर तुम्ही चुन्या कशा घ्याल त्यानुसार तुमची वरील ज्या खांद्याकडे चुन्या असतात त्याचा लूक येणार आहे. मग तुम्ही एका साईडला सुद्धा चुन्या घेऊ शकतात किंवा अशा दोन्ही समोरासमोर घेऊ शकतात. ह्या चुन्यांचं टोक खालच्या साईडला किंवा वरच्या साईडला सुद्धा तुम्ही ठेवू शकतात. तर जशा तुम्ही चुन्या ठेवल, वरच्या साईडला जरी तुम्ही त्याचं चुन्या घेतल्या तरी त्याचा लुक वेगळा येणार आहे, खालच्या साईडला घेतला तरी लुक वेगळा येणार आहे, पण बाही खूप छान दिसते. तर अशा पद्धतीने आपली ही बघा बाही तयार झालेली आहे. तर हिला कोंबडा बाही म्हणतात. त्याचबरोबर मी दुसरीसुद्धा बाही तयार करून घेतली, तीसुद्धा एकसारखी झाली. एकसारख्या चुन्या आल्या पाहिजे याची काळजी घ्यायची. आता आपण समोरील भाग तयार करून घेऊ. तर या ठिकाणी बघा शिवताना कधी खालच्या साईडने शिवत जायचं, वरती एक्स्ट्राचा जो भाग असतो थोडासा कधी कमी जास्त पाव इंच कट करावा लागतो. तर या ब्लाऊजची कटिंग मी थोडीशी वेगळ्या पद्धतीने घेतलेली आहे. जास्त छातीचा असेल, आता 36 छातीचा आहे तर कधी कधी हा ब्लाऊज कपमध्ये बसत नाही किंवा चपटा होतो, तर त्यासाठी मी थोडासा बदल केलेला आहे. तर काय केला आहे पेपर कटिंगमध्ये बदल, तर ज्यांनी कोणी पाहिला नसेल तो तो पेपर कटिंगचा व्हिडिओ बघून घ्या, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. या ठिकाणी बघा आपला पप पण छान आलेला आहे आणि एक्स्ट्राचा जो भाग पाव इंच येतो तो कट करायचा. तर हा कट करावाच लागतो. थोडासा कपडा या ठिकाणी पाव इंच वरती येतो, तर नेहमीच येतो असं काही नाहीये. तर अशा पद्धतीने हा एक आपला भाग झाला. तर दुसरा सुद्धा तयार झालेला आहे. तर या ठिकाणी आता आपल्याला हुक लुकची पट्टी तयार करून घ्यायची. तर उजव्या साईडला लूक आणि डाव्या साईडला हुकची पट्टी आपण लावतो. तर या ठिकाणी मी गळ्याच्या साईडला पण दुमडणार नाही किंवा खालच्या कमरेच्या साईडला सुद्धा दुमडणार नाही, डायरेक्ट तसंच आपण लावणार आहे. कारण या ठिकाणी आपण कमरेला आपल्याला कमरपट्टी लावायची पुढच्या साईडला. तर कडेला टीप मारायची, दाब टीप द्यायची असेल तर वरच्या साईडला टीप मारायची गरज नाही आणि आतल्या साईडला दुमडून अशी एक शिलाई करायची. तर ही शिलाई तुम्ही उसवू शकतात. तुम्हाला हातशिलाई करायची असेल तर हातशिलाई केल्यानंतर.
आता लुकची आपण पट्टी लावूया. तर प्रत्येक जणांना लुकची पट्टी लावायचं माहीत आहे. लुकची पट्टी खालच्या साईडने घेतली जाते आणि नंतर आपण निम्म्यापर्यंत जी आपण लावलेली असते पट्टी, मग ही 1.5 इंचाची 2 इंचाची आपण घेऊ शकतो आणि निम्म्यापर्यंत अशी शिलाई करायची. त्यानंतर असे मार्किंग करून घ्यायची. मग तुम्हाला हुक किती लावायचे, तुम्ही 5 लावू शकता, 6 लावू शकता. तुमची हुक लुकची पट्टी किती उंचीची आहे, मग ती कमीत कमी आपल्याला 7 इंचपर्यंत पाहिजे. पण प्रत्येकांचं ब्लाऊज उंचीनुसार किंवा महिलेच्या उंचीनुसार या ठिकाणची पट्टी वाढणार आहे, कमी जास्त होणार. म्हणजे पुढील गळा उंची किती असेल तर त्यानुसार हे या ठिकाणी पट्टी घेतली जाते. तर या ठिकाणी बघा लुकची घरं करताना एकदम शिलाई बारीक ठेवायची आणि एकसारखे घरं आले पाहिजे याची काळजी घ्यायची. त्यानंतर एक्स्ट्राचा जो कपडा झाला असेल तो कट करायचा आणि परत हुक लुकची पट्टी समोरासमोर ठेवून बघायची. आता खालच्या साईडला आपण बघा या ठिकाणी कमरपट्टी लावणार आहे, मागच्या भागाला पुढच्या भागाला ती मी लावून घेते. तर या ठिकाणी बघा लावलेली आहे कमरपट्टी या ठिकाणी बघा, तर समोरील भागाला पण लावली आणि मागच्या भागाला सुद्धा मी कमरपट्टी लावून घेतली. आता आपल्याला जोडायची आहे शोल्डर. शोल्डर जोडायच्या पहिल्या साईडचा भाग आपण चेक करून घ्यायचा, बरोबर आला की नाही. त्यानंतर आपल्याला शोल्डर जोडायची आहे. शोल्डर जोडताना सुद्धा या ठिकाणी बघा अंतर ठराविक ठेवायचं. मग तुम्ही 1.25 इंच ठेवता की अर्धा इंच ठेवता त्यानुसार या ठिकाणची शिलाई बारीक असली पाहिजे याची पण काळजी घ्यायची. जर मागील डिझाईनचा असेल तर त्यावेळेस आपण गळपट्टी समोरच्या साईडला लावून घेतो आणि शोल्डर जोडण्याची पद्धत वेगळी आहे. तर ते सुद्धा मी बरेच व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, ज्यांनी कोणी पाहिले नसतील शोल्डर कशी जोडली पाहिजे मागील गळा डिझाईन असेल तर ते सुद्धा बघून घ्या. त्यानंतर गळपट्टी लावायच्या पहिले हुकलुकची पट्टी अशी चेक करून बघायची की जेणेकरून ती कमी जास्त नाही ना. कमी जास्त असेल तर मग तुम्हाला हुक लुकची पट्टी हुक लावताना कमी जास्त दिसते, समोरचा भाग व्यवस्थित दिसत नाही. आता गळपट्टी लावायची. गळपट्टी ही या ठिकाणी बघा एकदम बारीक येण्यासाठी 1.25 इंचाची गळपट्टी येण्यासाठी मी या ठिकाणी 1.25 इंच क्रॉसपट्ट्या काढलेल्या आहेत. समोरच्या साईडला दुमडून घ्यायचं आणि 0.25 इंच अंतरावरती दुमडून अशी पट्टी 0.25 इंच अंतरावरती पट्टी लावून घ्यायची. जे आपण आपल्याला बरेच जण म्हणतात आमची गळपट्टी बारीक येत नाही आणि याच पट्टीने तुम्ही गोटसुद्धा एकदम बारीक करू शकतात. तर तुमच्या सोयीनुसार गळपट्टीला तुम्ही या ठिकाणी गोट मारायचा की हातशिलाई करायची ते तुम्ही ठरवा. फक्त हातशिलाई करायची असेल तर तुम्हाला दाबटीप द्यावी लागते आणि जर गोट मारायचा असेल तर दाबटीप द्यायची नाही.
आणि गोट कसा करायचा याचा सुद्धा मी व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तर ज्यांनी कोणी पाहिला नसेल, बारीक तुमचा गोट येत नाही किंवा तुमचा गोट पलटतो किंवा हातशिलाई जरी केली तरी तुमचा गोट गळ्याला पलटतो, तर त्याचं कारण सांगते. ही जी पट्टी मी लावतीये तर ती पट्टी एकसारखी आली पाहिजे हे लक्षात घ्यायचं, मागे पुढे झाले नाही पाहिजे. शिलाई एकसारखी असेल तर तुमची गळपट्टी किंवा गोट कधीही पलटणार नाही. एक्स्ट्राचा कपडा हा कट करून टाकायचा, कट मारायचे. तर कपडासुद्धा कट करताना एक्स्ट्राचा करायचा, जास्त कट करायचा नाही आणि एकसारखा आला पाहिजे की जेणेकरून आपण ज्यावेळेस गळपट्टी आतल्या साईडला पलटवतो तर आपल्याला जो आतला कपडा जो असतो धागे ते दिसणार नाहीत किंवा गोट मारल्यानंतर दिसणार नाहीत. तर मी या ब्लाऊजला हातशिलाई करणार आहे, तर मी या ठिकाणी यावरती दाब टीप देऊन घेते. मग दाब टीप सुद्धा तुम्हाला सांगते, पहिली जर शिलाई तुम्ही व्यवस्थित मारलेली असेल तर तुमची वरती सुद्धा दाब टीप देताना शिलाई एकसारखी येते. जर तुम्ही पहिलीची चुकीची मारली किंवा वेडीवाकडी झाली तर दाब टीप देताना सुद्धा वेडीवाकडी दिसते. म्हणजे गळपट्टी जेवढी आपण व्यवस्थित स्टार्टिंगला लावत त्यावर अवलंबून असतं. आता या ठिकाणी बघा अशाच पद्धतीने आपल्याला दुमडायचे. आता मी बाही लावून घेतीये, गळपट्टी आपली झाली. आता बाही आपली बरोबर आहे की नाही का कमी पडते ते चेक करण्यासाठी असं बरोबर आपल्याला बाही लावून पाहायची. तर या ठिकाणी बघा थोडंसं पुढच्या साईडला कमी आहे, तर मला पुढच्या साईडची एक चून उसवावी लागेल. शोल्डरपर्यंत आपली मागच्या साईडनी बाही बरोबर आलेली आहे. तर असं आपल्याला चेक करत करत आपल्याला बाही लावायची असते. या ठिकाणी चुन्या आहेत म्हणून. आणि जर आपली नॉर्मल बाही असेल तर आपण बाही किती घेत असतो, छातीचा चौथा भाग घ्यायचं. बाही घडी जर व्यवस्थित घेतली तर आपल्याला बाही कमी पडत नाही. आणि जरी बाही कमी पडली तर मी बरेच व्हिडिओ तुम्हाला खास त्याच्यासाठी दाखवलेले आहेत, बाही कमी पडली किंवा जास्त झाली तर काय केलं पाहिजे. आणि बाही पण मग लावताना अंतर एकसारखं ठेवायचं. त्याच्यानंतर डबल टीप मारायला विसरायचं नाही. डबल टीप एकमेकांवरती शिलाई आली पाहिजे याची काळजी घ्यायची. आता साईडने सुद्धा या ठिकाणी बघा अशी शिलाई मारून मी फिटिंग करून घेते. फिटिंगचा व्हिडिओ सुद्धा अपलोड केलेला आहे, ज्यांनी कोणी पाहिला नसेल तर तो बघून घ्या. या ठिकाणी आता आपला ब्लाऊज पूर्ण तयार झालेला तुम्हाला पाहायला मिळेल. फिटिंगचं तुम्हाला माहीतच आहे. तर मी या ठिकाणी बघा पूर्ण फिटिंग करून घेतला. ब्लाऊज आपला कसा झालेला आहे, प्रिन्सेस ब्लाऊज. छाती घेर जास्त असेल तर तुमचा हा या ठिकाणी प्रिन्सेसचा आकार येत नाही, तो येण्यासाठी मी कटिंग फार व्यवस्थित सविस्तररित्या माहितीसह दिलेली आहे.
तर या ठिकाणी बघा शिलाई कशी झाली, एकसारखी शिलाई आलेली आहे. ही आपली कोंबडा बाही ती सुद्धा खूप छान आलेली आहे. पूर्ण ब्लाऊज बघा, गळा हातशिलाई केलेली आहे. त्याचबरोबर आतील आता तुम्हाला पट्टी पाहायला मिळेल. तर एकदम बारीक मी 1.25 इंच अंतराची मी पट्टी केलेली आहे हातशिलाईची. मग त्यासाठी आपण गळपट्टी किती घेतली पाहिजे, 1.25 इंच. तर मला मैत्रिणींनी विचारलं होतं, ताई आमची पट्टी अशी लहान येत नाही, त्यासाठी काय करायचं? तर तुम्ही या ठिकाणी गळपट्टी आपली किती घेतली पाहिजे, 1.25 इंचाची घ्यायची. आतल्या साईडची शिलाईसुद्धा बघा खूप छान झालेली आहे, हातशिलाई केलेला आहे, ब्लाऊज आपला खूप छान झाला आहे. तर अशा पद्धतीने आपला ब्लाऊज पूर्ण झाला. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की कळवा. असेच तुम्हाला नवनवीन व्हिडिओ पाहायला भेटतील प्रत्येक साईजचे. आणि तुम्हाला आणखीन याच्यात काय अडचण वाटली तर तुम्ही मला विचारू शकता कमेंट करून. तर कमेंट करायला विसरू नका. लाईक केलं नसेल तर लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.